सांगली miraj Kupwad शहर महानगरपालिका हद्दीमधील सांगलीवाडी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. सांगलीवाडी या ठिकाणी ही पाण्याची टाकी आहे. या पाण्याच्या टाकीमधून सांगलीवाडीमधल्या निम्म्या भागाला पाणी पुरवठा होतो आहे. आज ह्या ठिकाणी सुद्धा पाणी पुरवठा होतो आहे, पण ही जागा, ही परिस्थिती आपण बघा की ज्या ठिकाणावरून पाणी पुरवठा होतो त्या टाकीला संरक्षण, स्वच्छता करणं हे महानगरपालिकेचं कर्तव्य आहे. पण महानगरपालिका याच्याकडं कुठेही लक्ष देत नाही. वास्तविकरित्या ह्या वास्तू महानगरपालिकेनं अतिशय कटाक्षानं सांभाळणं गरजेचं आहे. हे पंप आणि संप असणारी ही बिल्डिंग बंद आहे. हे संपूर्ण अशी अस्वच्छता आहे. आज महानगरपालिकेच्या आरोग्य विभागानं किंवा पाणी पुरवठा विभागानं याची दक्षता घेणं गरजेचं आहे. या भागातील नागरिक विजय पाटील यांनी रोज एक नवीन विषयामध्ये हा विषय मांडावा अशी मला विनंती केली, म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. विचार करा, या ठिकाणी कुठलंही बंदोबस्त नाही. ही पाण्याची टाकी जर का बायचान्स या ठिकाणी असणं कोण आलं कोण गेलं वरती आणि या पाण्याच्या टाकीमध्ये जर काय मिश्रण टाकलं की जेणेकरून या सांगलीवाडीतील नागरिकांना याचा परिणाम होईल किंवा विषबाधा होईल, अशी परिस्थिती झाल्यानंतर महानगरपालिका सुधारणार आहे का? मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो की आपण या ठिकाणी ही स्वच्छता करून घ्यावी. संबंधित आरोग्य विभागानं सुद्धा ही स्वच्छता करून घ्यावी आणि तुम्ही कराल अशी अपेक्षा करतो. हीच अपेक्षा ठेवून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.